नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक नव्वद, तीस मार्च. भगवत स्तु स्तुती. आज जागरूक नागरिकांपैकी एक आक्षेप सर्रास घेतला जातो की देवाला स्तुती का आवडते? बऱ्याचदा प्रश्नकर्ता फार खुशीत असतो, पुन्हा पुन्हा विचारतो. निर्गुण निराकार असे देवाला उपपद असताना त्याला स्तुती का प्रिय आहे व भक्ताला कसे कात्रीत पकडतोय या आनंदात असे लोक असतात. प प्रथम एक गोष्ट पक्की लक्षात ठेवावी की संत वर्णने सत्य आणि त्रिवार सत्य आहेत, ते असतातच. सच्चिदानंद स्वरूप करुणावर्णालय भगवान निश्चित स्तुतिप्रिय आहेत, पण ते आपल्या हितासाठी हे नक्की. स्तुती करताना काय केले जाते तर त्यांच्या अनंत गुणांचा उल्लेख केला जातो, पण मुळात त्या अनेक गुणांची, सद्गुणांची ओळख, अनुभव, माहिती स्तुती करणाऱ्याला असावी लागते की नाही? किंबहुना ते सद्गुण अंगी बांधण्याचा थोडा तरी प्रयत्न केलेला असावा लागतो. महत्त्वाचे आहे की दुसऱ्याची स्तुती करायला मनही मोठे असावे लागते. दुसऱ्याला काही देणे अगदी शाब्दिक सुख का असेना, पण ते देणे असले की ते त्याची ही भावना किती सुंदर आहे की त्यामुळे आपण स्तुती करताना पण आनंदित होतो. भले भगवंताला का असेना, पण आपण छान बोलतोय, म्हणतोय, याचा आपल्या मनावर विलक्षण परिणाम सकारात्मक होत असतो आणि तो आपला आनंद आपण भगवंतावर आरोपित करतो. कारण ज्या गुणांची आपली ओळख असते त्याचेच आपण वर्णन करू शकतो. पर्यायाने आपण आपलीच स्तुती करत असतो, पण दुसऱ्याला आनंद देण्याचा भाव मनात असतो. म्हणजेच त्या क्षणी आप आत्मविस्मृतीत असतो. असे अहमशून्य मन ब्रह्मानंदाशी सहज संलग्न होते आणि त्यानेच आपले हित होते. त्याने प्रसन्न होऊन वर दिला वगैरे असे म्हटले जाते, पण तो आपल्या उच्च मनाचा, विचाराचा, भावनेचा वगैरे कर्माचा मोबदला असतो. तोही प्रसाद म्हणून स्वीकारल्यावर आपण त्यातही लिप्त होत नाही. गर्व, अहंकार यापासून कोसो दूर राहतो आणि प्रसादाची आब राखली जाते हे वेगळेच. म्हणूनच स्वाध्याय हा विषय वेदांनी नुसता सांगितला आहे असे नव्हे, तर त्याचा आग्रह धरला आहे. आणि म्हणजे स्तुती, वारंवार भगवंताची स्तुती केली याचाच अर्थ आपण आपल्याच सद्गुणांची व्याप्ती वाढवत असतो हे लक्षात घ्यायचं. पर्यायाने अखंड सकारात्मकतेने आपण आपले दिव्यत्व सिद्ध करू शकणार असतो.
साहजिकच सदैव आनंदात मग्न राहणार असतो. त्यालाच सच्चिदानंद, सदोदित आनंदात मग्न असणारा असे म्हणले जाते. तोच परमेश्वर आहे, तेच परमात्मा स्वरूप आहे. परमसद्गुरू श्री गजानन महाराजांचे किती अनंत उपकार आहेत की त्यांनी वेद वेदांताची आपली ओळख करून दिली आणि त्यामुळेच स्तुती शब्दाचा सवंग अर्थातून उच्च स्वभानतेकडे, सकारात्मकतेकडे आपण पोचतोय. थोडक्यात वेदगुह्यार्थात फक्त आपले शाश्वत हित सामावलेले आहे हे नक्की. भगवंताला स्तुती का प्रिय आहे अशा चर्चेत आता वेळ न दवडता मोकळ्या मनाने उदंड भगवंताची स्तुती करायला काय हरकत आहे. धन्य कृपामयता आणि धन्य अलौकिक वेदगुह्यार्थ. नमस्कार.